माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, ज्ञानाचा पावसाळा ग, सुंदर माझी.
बघा, आम्ही जे अंक आहेत त्या अंकाची अदलाबदल केलेली आहे. आता मी श्रेयसला विनंती करतो, श्रेयस, वाच बरं संख्या मोठ्याने.
7 असोविनी 48, महाधोड 95, महापरत 56, मध्ये 56, जलादी संखू 97, महापद्मा 33, निकर व 85, अब्ज 72 कोटी 72 लाख 96,613.
वा वा, छकुली, एकदम बरोबर.
हो.
Very good, very good. बघा बाळांनो, इकडे दाखवा साहित्य. तुमचं साहित्य वरती धरा. हा बघा, अशा पद्धतीने आम्ही साहित्य तयार केलेलं आहे. एका काठीला 24 ग्लास चिकटवलेले आहेत आणि जे काही अंकाचं स्थान आहे त्या ग्लासवरती लिहिलेलं आहे आणि त्या ग्लासमध्ये एक एक अंक आम्ही ठेवत गेलेलो आहोत आणि तशा पद्धतीने 24 अंकी वाचण्याचा सराव आम्ही घेतलेला आहे. खूप उपयुक्त असा हा सराव आहे आणि बरेचसे विद्यार्थी 24 अंकी संख्या छान पद्धतीने वाचन करतात. धन्यवाद.